दंडवत प्रणाम. मायबापो, काल आपण एक व्हिडिओ टाकला होता, तो म्हणजे गीता का वाचावी, गीतेच्या तत्त्वज्ञानाप्रमाणे का चालावं आणि गीतेच्या तत्त्वज्ञानाप्रमाणे चालल्यामुळं साधकाचा, सामान्य जनतेचा काय फायदा होतो. तर लोकांनी मला प्रश्न केले की मग गीतेच्या गीता का वाचावी आणि गीता वाचल्यानंतर गीतेच्या तत्त्वज्ञानाप्रमाणे का चालावं आणि गीतेच्या तत्त्वज्ञानाप्रमाणे चाललं तर आमचा काय फायदा आहे, असं अनेक लोकांनी मला विचारलं, अनेक फोन आले मला. तर त्याचा मी खुलासा करतो मायबाप की श्रीकृष्ण महाराज आणि अर्जुन, तर या दोघांमधले प्रश्न उत्तर म्हणजे गीता आहे. तर अर्जुनानं प्रश्न विचारले आणि श्रीकृष्ण महाराजांनी त्याचं उत्तर दिलं. तर पहिल्या अध्यायात तर श्रीकृष्ण महाराज नाहीतच, तर उत्तर आणि प्रश्न हे काही झाले नाही. पण गीतेच्या संपूर्ण दुसऱ्या अध्यायापासून तर अठराव्या अध्यायापर्यंत एकूण श्रीकृष्ण महाराजाला अर्जुनानं अकरा प्रश्न विचारले. तर अकरा अकरातही प्रश्न विचारले तर स्फुट प्रश्न देखील मदत मदत विचारले आणि असे अनेक प्रश्न विचारले, परंतु ते प्रश्नाचे उत्तर श्रीकृष्ण महाराजांनी जे दिले ते आपल्या फायद्याचे आणि त्याप्रमाणे आपण जर चाललो तर आपला निश्चितच फायदा होईल. तर दुसऱ्या अध्यायात श्रीकृष्ण महाराजांना काय म्हणले अर्जुनाला, म्हणजे सांख्ययोग सांगितला आणि श्रीकृष्ण महाराज म्हणले, अर्जुना श्रुती विप्रती पन्नाते यदा स्थास्यसी निश्चला समाधाव चला बुद्धी सदा योग मोह. तू ज्यावेळेस वेदाच्या श्रुती विप्रतीच्या म्हणजे मोहक भाषेतून जोपर्यंत दीक्षा बाहेर येणार नाहीस तोपर्यंत तुला हा योग प्राप्त होणार नाही, तुझ्यामध्ये काही बदल होणार नाही. आणि दुसरे ते म्हणले, यदा ते मोह कलिलम बुद्धिर्वेती तरी स्थिती, तुझी ह्या मोह मायामय चिखलातून जेव्हा बुद्धी ह्या चिखलाला पार करून जाईल तेव्हा तू योग्य माणूस होशील. तर असं त्यांनी सांगितलं. मग ते अर्जुन म्हणला, देवा मग मी क मग त्या श्रीकृष्ण महाराजांनी सांगितलं की तू स्थितप्रज्ञ हो आणि बुद्धी एक कर, एक बुद्धी कर आणि बहुशाखा ह्यानंतरचे बुद्ध हे अवशयदाम. मग श्रीकृष्ण महाराजांनी त्याला सांगितलं की दोन प्रकारच्या बुद्धी आहेत, एक चांगली बुद्धी, वाईट बुद्धी. तर व्यवसायात्मक बुद्धी आणि अव्यवसायात्मक बुद्धी. तर ते म्हणले तू व्यवसायात्मक बुद्धीचा माणूस हो.
आणि अव्यवसायिक होऊ नको आणि बुद्धी स्थिर ठेव. आणि एकच तुझं काम आहे, तू आता पहिल्यापासून तुझ्या मनात आहे, तुझ्या पुढं एकच काम आहे, तो म्हणजे तू क्षत्रिय आहेस, तुला युद्ध करायचं काम आहे. तर तू युद्ध करायला तयार नाहीस, तर तू तुझं काम आहे युद्ध करायचं, जनतेचं रक्षण करायचं, धर्माचं युद्ध करायचं, हे तुझं काम आहे. तर तू ते धर्मयुद्ध करायला तयार नाहीस आणि तुझं मन मग अनेक फाटे फुटले तुझ्या बुद्ध बहुशका हेनंताचे बुद्ध एव अव्यवसायिना. तर तुझ्या बुद्धीला अनेक फाटे फुटलेत, ते फाटे फुटू देऊ नको, स्थिर हो, एकाग्र मन कर आणि युद्ध कर. तर ते म्हणलं मग स्थितप्रज्ञ हो असं म्हणले. तर ते म्हणले स्थितप्रज्ञ कसा हो मग मी? ते म्हणले स्थितप्रज्ञस्य म्हणला तो अर्जुन म्हणला स्थितप्रज्ञ, पहिला प्रश्न आहे त्याचा, स्थितप्रज्ञस्य का भाषा समाधिस्थस्य केशव स्थितधी किम प्रभाषित किमाशीत वृजित किम. म्हणजे स्थितप्रज्ञ कसा असतो, कसा बोलतो, कसा चालतो, तुम्ही मला म्हणता ना स्थितप्रज्ञ हो, तर कसा हो मी, तो कसा बोलतो, कसा चालतो हे मला सांगा. तर श्रीकृष्ण महाराज म्हणले अर्जुना प्रजहाती यदा कामान सर्वान पार्थ मनागाता, म्हणजे मनातल्या सर्व कामनाचा त्याग केला आणि प्रजहाती यदा कामान सर्वान पार्थ मनोगतान आत्मनेवात्मना तुष्ट स्थितप्रज्ञांच्या दोच्यते. आणि परमेश्वराच्या चिंतनातच जो रत राहतो, परमेश्वराच्या चिंतनात रत राहतो, जनतेच्या हितामध्ये रत राहतो, धर्माच्या हितामध्ये रत राहतो, जो देशाच्या हितामध्ये रत राहतो, देशाचं हित पाहतो, धर्माचं हित पाहतो, तर तो माणूस खरा स्थितप्रज्ञ आहे. प्रजाहाती यदा कामान सर्वान पार्थ मनोगतान आत्मनेवात्मना तुष्ट स्थितप्रज्ञेच्या दोषते. आणि पुढं सांगितलं त्याप्रमाणे आपल्याला चाललं तर आपला फायदा होणार आहे. तर त्यामुळं गीतेचं तत्त्वज्ञान आपण पाहायला पाहिजे आणि त्या गीतेच्या तत्त्वज्ञानाप्रमाणे चाललं पाहिजे. दुसरा प्रश्न आहे, ते म्हणले दुःखे सोनं दुग्न म्हणा सुखे तस्प्रा वितराग भयक्रोधा स्थितधीर मुनिरुच्यते. अरे दुःख आणि सुख हे आपणच जोडलेले आहेत, परमेश्वराने दिलेले नाहीत आपल्याला. तर ते सुख आणि दुःख आपल्या असं येतच असतात. सुख तो है छाव ढलती आती है जाती है, दुःख तो अपना साथी है. दुःख आणि सुख येतच राहतात, तर त्याची चिंता आपण करू नये. दुःखे सोनू दुग्न म्हणा सुखित वित राग भय क्रोधा, म्हणजे वित म्हणजे सोडून देणे, रागाला भयाला क्रोधाला आपण सोडून द्यायला पाहिजे. आणि हे जर तत्वज्ञान राग द्वेष सोडून दे, हे जर तुम्ही रागाला सोडलं, गीतेच्या तत्वज्ञानानुसार क्रोधाला सोडलं, वितराग भयाला सोडलं, तर तुमचं भलं झाल्याशिवाय राहणार नाही मायबापो. हे अनेक गीतेमध्ये अनेक तत्वज्ञान सांगितलेले आहेत, पण एवढे आता मी तुम्हाला नाही सांगू शकत. परंतु हे दोन एव एवढं जरी तुम्ही तुमच्या आचरणात आणलं तरी तुमचं भलं झाल्याशिवाय राहणार नाही बापू. तर तुम्ही त्याप्रमाणे वागा आणि भलं करून घ्या आपलं. आणि पुन्हा दुसरी एक विनंती करतो, आपलं हे गीता चॅनल आहे. गीतेचं महत्त्व लोकांपर्यंत आपल्याला पोहोचायचं आहे, पण तुम्ही सबस्क्राईब केल्याशिवाय, शेअर केल्याशिवाय, लाईक केल्याशिवाय ते कदापि पोहोचणार नाही. सगळी खुट्टी तुमच्या हातात आहे, ती खुट्टी तुम्ही जाणून घ्या आणि शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत.